ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड मतदारसंघातील समस्यांवर गोवा मुख्यमंत्र्यांशी चर्चा, चंदगडवासीयांना सहकार्य करण्याची ग्वाही. गोव्यात व्यवसाय व नोकरीनिमित्त राहणाऱ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या आणि मागण्यांबाबत गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची विशेष भेट घेण्यात आली.
या भेटीत आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगड वासियांच्या भावना मुख्यमंत्र्यांसमोर व्यक्त केल्या. स्थानिक नागरिकांच्या अडचणी, कामकाजातील प्रश्न तसेच प्रशासकीय सहकार्याची गरज याबाबत सविस्तर चर्चा झाली. यावेळी चंदगड वासियांच्या वतीनं मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री महोदयांना सादर करण्यात आलं. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सकारात्मक भूमिका घेत चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना आवश्यक ते सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. गोव्यातील कामकाजात चंदगडच्या लोकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं. या भेटीमुळे गोवा राज्यात वास्तव्यास असलेल्या चंदगड वासियांना दिलासा मिळाला असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा संवाद महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.